समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
लाडक्या बहिणींची दिवाळी गोड आणि आनंदी होण्यासाठी फुरसुंगी पुणे येथील आराध्या ज्वेलर्सच्या वतीनं खास दिवाळीनिमित्त मंगळसूत्र महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात राणीहार, गंठण, लक्ष्मीहार, राजा राणीहार, बांगड्या, कर्णफुले आणि इतर सोन्या चांदीचे दागिने वेगवेगळ्या आकर्षक व्हरायटीमध्ये उपलब्ध केले आहेत. महोत्सवात खरेदी करणाऱ्या महिलांसाठी लकी ड्रॉ आणि अन्य सवलती दिल्या जाणार आहेत. तरी धनत्रयोदशी आणि लक्ष्मीपूजनाची खरेदी करण्यासाठी आजच संपर्क करा, असं आवाहन ज्वेलर्सचे संचालक श्री आनंदराव पुजारी, मोबाईल नंबर सत्तर तीस चौसष्ट छप्पन्न पासष्ट या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन करण्यात आलं आहे.
उनसे मिलेंगे तो हम क्या कहेंगे, ये सोचा न समझा न जाना है। शायद कहे ऐसे उनका हमेशा से सर आंखों पर ही ठिकाना है। उनसे मिलेंगे तो हम क्या कहेंगे, ये सोचा न समझा न जाना है। शायद कहे ऐसे उनका हमेशा से सर आंखों पर ही ठिकाना है। थोड़े काजू किशमिश लेते चले, सब थोड़ा थोड़ा लेते चले, चलो उनके लिए कुछ लेते चले और उनको दुआएं देते चले। आज उनसे मिलना है हमें, आज उनसे मिलना है हमें।
नाचन लाग्यो रे बैरागी मन. अरे.
आई तुझ्या गचरणी आभाळ धरणी येऊन विसावले, देवादिकांचे संकट जाई ग हरुनी तुझ्याच कृपेमुळे, नाद झंकार तू.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ, सोमनाथ काळे, फुरसुंगी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.